राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी येत आहे. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला सुरू करूया आजच्या न्यूजकडे. PM किसानचा 21वा हप्ता कोणत्या दिवशी जारी होणार? शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार 2000 रुपये? असा प्रश्न राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात पडलेला आहे. राज्यातील शेतकरी हा बऱ्याच महिन्यांपासून PM किसानचा 21व्या हप्त्याची वाट पाहत आहे, परंतु आतापर्यंत कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा न झाल्याने शेतकरी शासनावरती बराच नाराज आहे. देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी येणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी बऱ्याच महिन्यापासून पाहत होते. ते आता त्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार अशी माहिती समोरून येत आहे. आतापर्यंत काही राज्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसानचा 21वा हप्ता जमा झालेला आहे. अशातच बाकी राज्यातील शेतकरीही जाणू इच्छितो की त्यांच्याही खात्यामध्ये PM किसानचा 21वा हप्ता कधी जमा होईल व यासाठी किती कालावधी लागेल. केंद्र सरकारकडून आतापर्यंत PM किसान निधीचा हप्ता कधीपर्यंत पडेल याचा अधिकारिक कोणताही माहिती दिलेली नाही. ती तारीख ही आतापर्यंत त्यांनी सांगितलेली नाही, परंतु मीडियाचे हवाले नोव्हेंबरचा पहिल्या महिन्यात केंद्र सरकार शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 2000 रुपयांची राशी ट्रान्सफर करू शकतं असं सांगण्यात येत आहे. किसानच्या 21व्या हप्त्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC केलेली आहे, ज्यांचं बँक खातं आधार क्रमांकाशी लिंक आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पुढील काही हप्त्यामध्ये PM किसान निधीचे 2000 रुपये जमा होतील असे सांगण्यात येत आहे. बिहार इलेक्शनच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार 2000 रुपये. PM किसान योजनेची 21वी किस्त बिहार इलेक्शनच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा होतील अशी आशा आहे. बिहार इलेक्शनची पहिली आणि दुसरी वोटिंग ही 6 आणि 11 नोव्हेंबरला होणार आहे. अशामध्ये केंद्र सरकार ही नवीन योजना राबवू शकणार नाही, परंतु जी योजना पहिल्यापासून चालू आहे त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करू शकते. मीडिया रिपोर्टनुसार 1 ते 5 नोव्हेंबरमध्ये ही राशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर केली जाऊ शकते, ज्यामुळे आचारसंहिताचंही पालन केलं जाईल आणि शेतकऱ्यांचाही PM किसानचा 21वा हप्ताही मिळेल. याच्या अगोदर पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये तब्बल 27 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000ची राशी केंद्र सरकारने जमा केली आहे.
राज्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. यासाठी केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रधानमंत्री किसान योजनेमधून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2-2 हजार रुपये जमा केले होते. आता बाकी राज्यामधलेही शेतकरी PM किसानच्या 21व्या हप्त्याचे आतुरतेने वाट पाहत आहेत. आता या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नाही येणार 2100 रुपये. जर आतापर्यंत तुम्हीही PM किसान योजनेमध्ये ही eKYC केली नाही तर तुमचाही हप्ता अडकू शकतो. पाठीमागे स्पष्ट सांगितले आहे की eKYC केल्याशिवाय तुमच्या खात्यावरती भुगतान केलं जाणार नाही. याशिवाय बँक अकाउंटला आधार लिंक नसेल, IFSC code चुकला असेल किंवा खाते बंद केलेले असेल तरीही PM किसानच्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार नाहीत. तुम्हालाही तुमच्या बँक खात्यामध्ये PM किसानचा 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा असतील तर त्यासाठी तुम्हाला eKYC करावं लागेल, बँकेला आधार लिंकही करावा लागेल व किंवा IFSC code किंवा इतर जे काही काम असेल ते आताच करून ठेवा, जेणेकरून तुमच्याही खात्यामध्ये PM किसानचा एकही 21वा हप्ता जमा होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. PM किसान बेनिफिटरी लिस्टमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे चेक करण्यासाठी आता तुम्हाला CSC केंद्रावरती किंवा ऑनलाईन सेंटरवरती जाण्याची गरज नाही. ते तुम्ही तुमच्या घरी घरबसल्याही करू शकता. त्यासाठी तुमच्याकडे मोबाईल किंवा लॅपटॉप असायला पाहिजे आणि एक चांगलं इंटरनेट कनेक्शन असायला हवं आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर गुगल क्रोमवरती येऊन pmkisan.government.in या वेबसाईटवरती जाऊन होम पेजवरती किसान कॉर्नर सेक्शनवरती क्लिक करावे लागेल. त्यानंतर बेनिफिटरी लिस्टवरती क्लिक करा. आपलं गाव, आपलं राज्य आणि तालुका हे सगळं निवडा. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरबसल्या तुमचं नाव चेक करू शकता. केंद्र शासनाचे लक्ष आहे की PM किसान योजनेचा इन्स्टॉलमेंट हे योग्य शेतकऱ्याच्या खात्यावरती योग्य वेळेत पोहोचावे. यासाठी जर तुम्ही ही eKYC केली नसेल तर लवकरात लवकर या eKYC करून घ्या, जेणेकरून या योजनेचा लाभ तुम्हीही करून घेता येईल. केंद्र शासनाचे लक्ष आहे की PM किसान योजनेचं इन्स्टॉलमेंट हे योग्य शेतकऱ्याच्या खात्यावरती योग्य वेळेत पोहोचावे. यासाठी जर तुम्ही ही eKYC केली नसेल तर लवकरात लवकर eKYC करून घ्या, जेणेकरून या योजनेचा लाभ तुम्हालाही घेता येईल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीबद्दल जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती कोणताही महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस नाही होणार. धन्यवाद.